या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील राघवेंद्र नगर मुरारजी पेठ येथील हर्षवर्धन महेश इंगळे याचं गुरुवारी सकाळी हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. मृत्यूसमयी त्याचं वय अवघं 23 वर्षांचं होतं. तो डी फार्मसीच्या दुसऱ्या वर्षात शिकत होता. त्याच्या पश्चात आई, वडील आणि एक भाऊ असा परिवार आहे. मोडनिंब येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयातील लिपिक महेश इंगळे यांचा तो मुलगा होता. हर्षवर्धन हा इंगळे परिवारातील पहिला मुलगा असल्यानं तो सर्वांचा लाडका होता. घरामध्ये मोठा असल्यानं आई वडिलांना मदत आणि काळजी करायचा. डी फार्मसी झाल्यानंतर मेडिकल दुकान टाकून आई वडिलांना आधार देणार असल्याचं तो सर्वांना सतत सांगायचा. त्याचं हे स्वप्न अधुरं राहिलं. हर्षवर्धन हा एक गुणी मुलगा, हुशार, सरळ आणि शांत स्वभावाचा असल्यानं त्याच्या अचानक जाण्यानं त्यांच्या परिवाराला आणि नातेवाईकांना मोठा धक्का बसला आहे. अगदी अल्पवयातच हर्षवर्धनच्या निधनानं सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.